नमस्कार, Monika's Marathi Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. अक्षय तृतीया म्हणजेच खान्देशातील आखाजी. लौकिक अर्थाने भले हा पितरांचा सण म्हटला गेला तरी खान्देशात तो सासूरवाशिणींचा सण आहे. सासरी गेलेल्या लेकींना वर्षातून दोनदाच पूर्वी माहेरी यायला मिळायचं, दिवाळी आणि अक्षय तृतीयेच्या वेळी. दिवाळी हा घाई गडबडीचा सण, मुलांना सुट्ट्या सुद्धा कमी असायच्यात आणि देणं घेणं सुद्धा हवं तसं करण्यात येत नव्हतं. मात्र आखाजी म्हणजे विसाव्याचा सण. सासरच्या कामातून, कामाच्या रहाट गाडग्यातून आराम मिळावा आणि माहेराचं कौतुक हे उपभोगता यावं यासाठी अक्षय तृतीयेचा हा सण. सई ही आपल्या माहेराहून मुराईची म्हणजेच आपल्या भावाची, वडिलांची आतुरतेने या सणाला वाट बघायची आणि कधी एकदा मला माहेरी जायला मिळतं असं तिला मनापासून वाटायचं आणि म्हणून तिचे डोळे हे माहेरच्या वाटेकडे लागलेले असायचे. माहेरच्या ओढीनं चैत्र वैशाखाच्या उन्हात भावाबरोबर माहेरी निघालेली ही सई उन्हाने खडक तापून लाल झालेले आहेत. त्यात चालताना बेगडी वाहनांचा काही उपयोग होत नाही आणि ही बेगडी वाहनं पाय लाल करतात. कन्हेरीचं झाड हे चालताना वाटेवर आडवं लागतं, पण त्या झाडाची सावली ती किती हो. तेवढ्याही सावलीचा आधार घेऊन, विसावा घेऊन नव्या दमानं ही सई माहेरच्या वाटेला लागते. म्हणून सासूरवाशिणी या सणाची आतुरतेने वाट पाहतात आणि या सासूरवाशिणींनाच गौराई असं म्हटलं जातं आणि जावयाला शंकरजी. चैत्र वैशाखन उनव माय वैशाखन उननी चैत्र वैशाखन उनव माय वैशाखन उन. खडग तापुनी झाले लालव माय तापुनी झाले लालनी खडग तापुनी झाले लालव माय तापुनी झाले लाल. वाळू तपली बालम बालव माय तपली बालम बालनी वाळू तपली बालम बालव माय तपली बालम बाल. आईच्या पायी आले फोडव माय पायी आले फोडणी आईच्या पायी आले फोडव माय पायी आले फोड. आईची बेगडी वावन व माय बेगडी वावननी आईची बेगडी वावण व माय बेगडी वावण.
तटे काय कणे रान झाडव माय कणे रान झाड नी तटे काय कणे रान झाडव माय कणे रान झाड. गवराई निंगनी उन्ना पारव माय निंगनी उन्ना पार. गवराई निंगनी उन्ना पारव माय निंगनी उन्ना पार. तटे काय कने रान झाडव माय कने रान झाडनी वाटवर कने रान झाडव माय कने रान झाड. गवराई रमणी घटका भरव माय रमणी घटका भरणी गवराई रमणी घटका भरव माय रमणी घटका भर. सासराहून माहेरी निघालेली ही सई जणू आई जगदंबेचं रूप भासत असते, कारण तिच्या कपाळी कुंकुवाची चिरी, डोळ्यात काजळ, पायी साकळ्यांचा झणकार आणि बोटात बेलांचा लचकार असतो. हाती गोट पाटल्या असतात, दंडी येल्यांची भरमार असते, गळ्यात चितांगाची सर असते, अंगी कांचोळी पिवळी असते, पिवळा पितांबर लिहिलेला असतो आणि साक्षात आई जगदंबा ती भासत असते. म्हणूनच तिला गौराई म्हटलं जातं. आणि या गीताच्या पुढील ओळी सुद्धा तशाच आहेत. हाती गोटनी पाटल्याव माय गोटनी पाटल्याणी हाती गोटनी पाटल्याव माय गोटनी पाटल्या. दंडी येल्यासनी भर मारव माय येल्यासनी भर मारणी दंडी येल्यासनी भर मारव माय येल्यासनी भर मार. गयेची तांगणी सर्व माय चितांगणी सरणी गयेची तांगणी सर्व माय चितांगणी सर. अंगी कांचोळी पिवळी व माय कांचोळी पिवळीनी अंगी कांचोळी पिवळी व माय कांचोळी पिवळी. लाल पीतांबरणे सणी व माय पीतांबरणे सणी निमाहेर जाईनी बसणी व माय जाईनी बसणी.
आता ही सई आपल्या माहेरी येते. माहेरी या सासरवाशिणीचं माहेरवाशीण म्हणून कोड कौतुक होतं. आमरस, पुरणपोळीचं जेवण, सांजोऱ्या, पुडाच्या पाटोळ्या आणि काय काय. दुपारच्या जेवणानंतर शेजार पाजारच्या सख्या तिला भेटायला येतात आणि आंब्याच्या झाडाखाली, लिंबाच्या झाडाखाली मग झोके बांधले जातात. गप्पा गोष्टी, चेष्टा मस्करी सुरू होते आणि गाणी म्हटली जातात. आथाणी कैरी तथाणी कैरी कैरी झोका खायव. आथाणी कैरी तथाणी कैरी कैरी झोका खायव. कैरी तुटनी खडक फुटना झुळझुळ पाणी वायव. कैरी तुटनी खडक फुटना झुळझुळ पाणी वायव. जुळ जुळ पाणी वाय तटे रत्तन धोबी धोयव. जुळ जुळ पाणी वाय तटे रत्तन धोबी धोयव. रत्तन धोबी धोय तटे कसाणा बजारव. रत्तन धोबी धोय तटे कसाणा बजारव. रत्तन धोबी धोय तटे बांगडीसणा बजारव. रत्तन धोबी धोय तटे बांगडीसणा बजारव. माय माले बांगड्याली ठेवजो ली ठेवजो बंधूना हात मादी धाडजो. माय माले बांगड्याली ठेवजो ली ठेवजो बंधूना हाते दी धाडजो. बंधू मना शाणाणा शाणाणा पलंग पाडू मोत्याणा. बंधू मना शाणाणा शाणाणा पलंग पाडू मोत्याणा. अशा पद्धतीनं झोक्यावर बसून ही सई आपल्या आईला माझे वेगवेगळे लाड पुरव आणि ज्यावेळेस आपल्या गावी यात्रा भरलेली असते त्यावेळेस मी इथं नसते म्हणून मला तू विसरून जाऊ नकोस, माझ्यासाठी मला आवडत्या रंगाच्या बांगड्या घे, टिपऱ्या घे, मला आवडती वस्तू घे, असे सगळे हाऊसमौस ती सांगत असते आणि भावाच्या हाती त्या सगळ्या वस्तू जेव्हा तो मला घ्यायला येईल तेव्हा पाठवून दे असं सांगत असते. आता झोक्यावर बसून गाणी म्हणताना सासरी नवऱ्याच्या म्हणजेच शंकराच्या राज्यात किती सुख आहे, नवरा आपली किती काळजी घेतो हे सुद्धा ती रूपकाच्या माध्यमातून सांगते.
वाटवर हिरकणी खंदीव माय हिरकणी खंदीनी वाटवर हिरकणी खंदीव माय हिरकणी खंदी शंकर राजाणी खंदीव माय राजाणी खंदीनी शंकर राजाणी खंदीव माय राजाणी खंदी वाटवर जाई कोणी लाई व माय जाई कोणी लाई वाटवर जाई कोणी लाई व माय जाई कोणी लाई शंकर राजाणी लाई व माय राजाणी लाईनी शंकर राजाणी लाई व माय राजाणी लाई जाईले पाणी कोणी घालव माय पाणी कोणी घालनी जाईले पाणी कोणी घालव माय पाणी कोणी घाल शंकर राजाणी घालव माय राजाणी घाल जाईले फूल कोणी आणव माय फूल कोणी आण शंकर राजाणी आणव माय राजाणी आण गौराईना गयामा कोणी घालव माय गयामा कोणी घालनी गौराईना गयामा कोणी घालव माय गयामा कोणी घाल शंकर राजाणी घालव माय राजाणी घालनी शंकर राजाणी घालव माय राजाणी घाल. अशा पद्धतीनं ही सई आपल्या नवऱ्याची बढाई या गीतातून सांगते. तर मध्येच एखादी सखी दुसऱ्या सखीच्या कानात हळूच कुजबुजते आणि सासरची व्यथा सुद्धा मांडते. गवराई नारय तोडील एणी व माय तोडील एणी गवराई नारय तोडील एणी व माय तोडील एणी इकाले गईत देड पैसा व माय देड पैसा इकाले गईत देड पैसा व माय देड पैसा सासूनी सांग्यात मीठ मिरच्या व माय मीठ मिरच्या सासूनी सांग्यात मीठ मिरच्या व माय मीठ मिरच्या सासराणी सांगी तंबाखू व माय तंबाखू सासराणी सांगी तंबाखू व माय तंबाखू, देरणी सांगा झिंगी भवरा व माय झिंगी भवरा, देरणी सांगा झिंगी भवरा व माय झिंगी भवरा. ननींनी सांगा ऐन दोरा व माय ऐन दोरा, ननींनी सांगा ऐन दोरा व माय ऐन दोरा. पतीनी सांगा पानपुडा व माय पानपुडा, पतीनी सांगा पानपुडा व माय पानपुडा. या संसारले हात जोडा व माय हात जोडा, या संसारले हात जोडा व माय हात जोडा. जशी हाताची पाचही बोटं सारखी नसतात तसंच प्रत्येक स्त्रीला सासर हे चांगलं मिळेलच किंवा वाईटच मिळेल. जशी आपल्या एका हाताची पाचही बोटं सारखी नाहीत त्याप्रमाणे ह्या जगात माणसंसुद्धा एकसारखी नाहीत. त्यांची आवड निवड वेगळी, त्यांचे स्वभाव वेगळे. आणि माहेरी ज्यावेळेस या सख्या एकमेकींना भेटतात त्यावेळेस आपल्या सासर माहेरच्या गोष्टी करतात आणि ह्या गोष्टी एकमेकींजवळ करून त्यांचं मन हे हलकं होत असतं आणि चार समजुतीच्या गोष्टीसुद्धा या सख्या एकमेकींना सांगत असतात आणि सासर माहेरमधला समतोल साधत असतात. आता आखाजीचे दिवस हे हळूहळू निघायला लागतात आणि गौराईची सासरी परत जाण्याची वेळ येते. माहेरचा पाहुणचार तिने केलेला असतो, आईसोबत चार गोष्टी केलेल्या असतात, भाऊ भाऊजाईंसोबत रमलेली असते आणि आता तिचा नवरा सासूरवाडीला तिला घ्यायला येतो. माहेरचा पाहुणचार घेऊन गौराई आपल्या नवऱ्यासोबत सासरी जायला निघते. आता नवऱ्याच्या रथाबद्दल ती मोठ्या कौतुकानं सांगते. गडगड रथ चाले रामाचा नि बहुत लावण्याचा, गडगड रथ चाले रामाचा नि बहुत लावण्याचा, सोळा साकळ्या रथाला नि बावन खिडक्या त्याला नि सोळा साकळ्या रथाला नि बावन खिडक्या त्याला. बाईने लावली खारीकने बायसे बारीकने, बाईने लावली खारीकने बायसे बारीक.
गडगड रथ चाले रामाचा नि बहुत लावण्याचा नि गडगड रथ चाले रामाचा नि बहुत लावण्याचा. बायणे लावली सुपारीने बायसे बेपारीने, बायने लावली सुपारीने बायसे बेपारी. नवऱ्याचं आणि नवऱ्याच्या रथाचं, नवऱ्यासोबत जायचं ह्या गौराईला विशेष कौतुक. म्हणून तर नवऱ्याच्या रथाबद्दल ती मोठ्या कौतुकानं, अभिमानानं आपल्या गीतात सांगते. अक्षय तृतीयेचा दुसरा दिवस उजाडतो आणि गौराईला सासरी धाडण्याकरता एकच एक लगबग सुरू होते. लेकीला माहेराहून वेगवेगळ्या गोष्टींची बांधाबांध सुरू होते. पापड, कुरडया, शेवाया, लोणचं, वड्या अशा सामानांची बांधाबांध आई करत असते. आणि इकडे आपली गौराई सुद्धा काही कमी हुशार नाही बरं का. ती स्वतःच शिंप्याच्याकडे जाते आणि साड्या आणते, सोनाराकडून हार विकत घेते आणि वाण्याकडे जाऊन नारळ घेऊन येते. काया घोडानी काय मणी गवराई ना परताप चालस ठाई ठाई. काया घोडानी काय मणी गवराई ना परताप चालस ठाई ठाई. इना परताप चालस ठाई ठाई, कोण्या गलीले गई मणी गवराई. इना परताप चालस ठाई ठाई, कोण्या गलीले गई मणी गवराई. कोणा गलीले गई मणी गवराई, शिंपी गलीले गई मणी गवराई. इना परताप चालस ठाई ठाई, शिंपी गलीले गई मणी गवराई. शिंपी उठना बाई घाई घाई, साड्या काड्यात याणी लवलाई. शिंपी उठना बाई घाई घाई, साड्या काड्यात याणी नवलाई. काया घोडाणी काय मणी गवराई, इना परताप चालस ठाई ठाई. काया घोडाणी काय मणी गवराई, इना परताप चालस ठाई ठाई. इना परताप चालस ठाई ठाई, कोण्या गलीले गई मणी गवराई. इना परताप चालस ठाई ठाई, कोण्या गलीले गई मणी गवराई. इना परताप चालस ठाई ठाई, सोनार गलीले गई मणी गवराई. इना परताप चालस ठाई ठाई, सोनार गलीले गई मणी गवराई.
सोनार भाऊ हाऊ उठणा घाई घाई, नवसर हार लई हाऊ पै पै. सोनार भाऊ का उठणा घाई घाई, नवसर हार लई हाऊ पै पै. काया घोडाणी काय मणी गवराई, इना परताप चालस ठाई ठाई. काया घोडाणी काय मणी गवराई, इना परताप चालस ठाई ठाई. इना परताप चालस ठाई ठाई, कोणा गलीले गई मणी गवराई. इना परताप चालस ठाई ठाई, वाणी गलीले गई मणी गवराई. इना परताप चालस ठाई ठाई, वाणी गलीले गई मणी गवराई. वाणी उठणा बाई घाई घाई, नारलयना हाऊ पै पै. वाणी उठणा बाई घाई घाई, नारलयना हाऊ पै पै. गौराईला सासरी पाठवताना आई तिच्यासोबत वेगवेगळ्या गोष्टींची बांधाबांध करून देतेच, शिवाय चार समजुतीच्या गोष्टींनी तिचे कानसुद्धा टोचून देते आणि सुखी संसाराचा मूलमंत्र हा तिच्या कानात सांगत असते. स्त्री ही दोन कुळांचा उद्धार कशा पद्धतीनं करते आणि त्यासाठी आपण काय करावं हे सुद्धा समजावून सांगते. आता सासरी जाताना माहेरचा निरोप घेताना गौराईच्या आणि तिच्या आईच्या डोळ्यात पाणी तराळतं. भेट ही सहा महिन्यांनी म्हणजे दिवाळी सणालाच. दाटून आलेला कंठ आणि भरल्या आवाजात ही गौराई आपल्या आईला सांगते, आई दिवाळीचं मूळ लवकर पाठव बरं का, आणि हो धाकट्या भावाला घ्यायला नको पाठवूस ग, घनदाट आमराईत त्याचा जीव घाबरतो, म्हणून मोठ्या भावाला मला घ्यायला पाठव. आखाजी दिवाळी सहा महिनानी लांबन, आखाजी दिवाळी सहा महिनानी लांबन, भाऊ से पाऊनान मजार दसरा जामीन, भाऊ से पाऊनान मजार दसरा जामीन, धाकला मुराई नको धाड जो माय बाई, धाकला मुराई नको धाड जो माय बाई, अंबानी आंबराईन रागो मैनाना जीव भ्याई, अंबानी आंबराईन राघो मैनाना जीव भ्याई.
भरल्या डोळ्यांनी आणि दाटलेल्या कंठानं ही गौराई आपल्या आई वडिलांचा, भावाचा निरोप घेत असते आणि दिवाळीचं मूळ मला लवकर पाठवा, उशीर करू नका असं बजावून सांगत असते. सासरी कितीही वैभव असलं तरी माहेराचं माहेरपण हे माहेरातच मिळतं. म्हणून ही प्रत्येक सई, ही प्रत्येक मालन, ही प्रत्येक गौराई अक्षय तृतीयेच्या सणासाठी माहेराकडे डोळे लावून असते. म्हणून प्रत्येक सईनं निदान दोन दिवस तरी उन्हाळ्याच्या सुट्टीत आपल्या माहेरी येऊन माहेराचा आनंद घ्यावा आणि आनंद द्यावा. अक्षय तृतीयेची ही गाणी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा आणि लाईकचं बटन सुद्धा दाबा. पुन्हा भेटूयात आणखीन एका नवीन व्हिडिओसोबत.